पारंपरिक पद्धतीनं शेती करून जमीन आणखी नापिक आणि क्षारपड बनतीय उसाच्या शाश्वत उत्पादनासाठी सेंद्रिय वाढ जमिनीची सुपीकता निरोगी बियाणे हवामान बदलांचा अभ्यास रोगांचं नियंत्रण पाणी आणि खतांचा योग्य वापर करण्याची गरज आहे कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून आपण या सर्व गोष्टी सुलभतेनं व नेमकेपणानं करू शकतो कमी कालावधीत जास्त उत्पादन घेण्यासाठी शेतकऱ्यांना कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञान निश्चितपणे मार्गदर्शक ठरेल शेतीला जपण्याबरोबरच अभ्यासू वृत्तीनं आधुनिक कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञान वापरून शेतकऱ्यांनी शेती करून उत्पादन वाढवावं असं आवाहन व्हीएसआयचे प्रमुख शास्त्रज्ञ आणि पीक उत्पादन संरक्षण विभागाचे प्रमुख डॉक्टर डी कडलग यांनी केलं श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखाना व महादन ॲग्रोटेक पुणे यांच्या संयुक्त विद्यमानं दत्त कारखाना कार्यस्थळावरील श्री दत्त मंदिर शेजारी आयोजित शेतकरी मेळावा व गळीत हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस ऊस पीक स्पर्धा बक्षीस वितरण समारंभात पूर्व मशागतीचं महत्त्व या विषयावर मार्गदर्शन करताना ते बोलत होते श्री दत्त उद्योग समूहाचे प्रमुख मार्गदर्शक गणपतराव पाटील हे अध्यक्षस्थानी होते यावेळी गणपतराव पाटील म्हणाले श्री दत्त साखर कारखान्याने सातत्याने शेतकऱ्यांच्या हिताबरोबरच जमिनीला जपण्याची आणि उत्पादन वाढीसाठी शेतकऱ्यांना सहकार्य करण्याची भूमिका घेतली आहे चर्चासत्रे अशा मेळाव्याच्या माध्यमातून होणाऱ्या मार्गदर्शनाचा फायदा घेऊन शेतकऱ्यांनी आपल्या उत्पादनात वाढ करण्यासाठी प्रयत्न करावेत शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी श्री दत्त कारखाना कटिबद्ध आहे हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी हवामान आधारित शेती या विषयावर मार्गदर्शन करून सन दोन हजार पस्तीस नंतर ज्यांच्याकडे शेती असेल ते श्रीमंत असतील असं सांगितलं भविष्यात सेंद्रिय कर्म वाढवणं आणि सेंद्रिय शेती करणं ही काळाची गरज ओळखून सर्वप्रथम मातीची काळजी घ्या असं आवाहन केलं कृषी विज्ञान केंद्र तळसंदेचे वरिष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर जयवंत जगताप यांचं सेंद्रिय कर्म व त्याचं महत्व या विषयावर राहुरी महात्मा कृषी विद्यापीठाचे निवृत्त शास्त्रज्ञ डॉ बालकृष्ण जमदगणी यांचे सुपर केन नर्सरी तंत्रज्ञान या विषयावर मृदाशास्त्र कृषी विज्ञान केंद्र बारामतीचे विशेषज्ञ डॉक्टर संतोष करंजे यांचं शेतीमध्ये कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर एआय तंत्रज्ञान याविषयी आणि महाधन एग्रोटेक लिमिटेड पुण्याचे सिनियर जनरल मॅनेजर बिपिन चोरगे यांचं ऊस पिकातील रासायनिक खतांचा वापर या विषयावर सखोल व्याख्यान झालं प्रोजेक्टरद्वारे माहिती सांगून शेतकऱ्यांच्या प्रश्नांना तज्ज्ञांनी उत्तरही दिली प्रारंभी स्वर्गीय डॉक्टर अप्पासाहेब सारे पाटील यांच्या प्रतिमेचं पूजन व दीपप्रज्वलन झालं मान्यवरांचा सत्कार करण्यात आला तसेच गळित हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस ऊस पीक स्पर्धेतील विजेत्या शेतकऱ्यांचाही सत्कार करण्यात आला स्वागत कार्यकारी संचालक एम व्ही पाटील यांनी केलं मुख्य शेती अधिकारी श्रीशेल यांनी प्रास्ताविक केलं सूत्रसंचालन चंद्रशेखर कलगी यांनी केलं तर ऊस विकास अधिकारी एस पाटील यांनी आभार मानले यावेळी माजी आमदार उल्हासदा पाटील कारखान्याचे चेअरमन रघुनाथ पाटील व्हाइस चेअरमन शरदचंद्र पाठक संचालक अनिलराव यादव सर्व संचालक मंडळ विविध संस्थांचे पदाधिकारी मान्यवर शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते मराठी मराठीवाडहून संदीप